Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. ७८व्या स्वातंत्र्यदिनी स्टार सहारा सेवाभावी संस्थेकडून ७८ रक्तदात्यांचे रक्तदान. ७८व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आलास माळभाग येथील स्टार सहारा बहुउद्देशी सेवाभावी संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जीवनदान ब्लड डोनेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून रक्तदान शिबिर पार पडले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी आमदार उल्हासदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने युवक कार्यकर्ते रक्तदानासाठी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिले होते. ७८व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित या रक्तदान शिबिरात ७८ रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला युवा नेते वरुण पाटील, नितीन बागे, विठ्ठल पाटील, माजी सरपंच गजानन चौगुले, युवा नेते अजय पाटील यड्रावकर, दयावंत तालीम मंडळाचे धम्मपाल ढाले, शिवसेना उपतालुका प्रमुख राहुल काकडे, जयवंत मंगसुळे, जयसिंगपूर मार्केट कमिटीचे उपसभापती मुजम्मिल पठाण, सौ स्मिता तेलनाडे, इरफान पटेल, रफिक मुल्ला, आलासचे सरपंच सचिन दानोळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. याप्रसंगी स्टार सहारा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आरिफ मुजावर, उपाध्यक्ष आसिफ पठाण, हबीब काले, दादासाहेब निशानदार, शब्बीर गवंडी, मुनाफ पठाण, बाबासाहेब निशानदार, नवाज पानारी, रमजान मुजावर, अरबाज पठाण, विकी नवसुपे, रोहन असुदे, प्रसाद गावडे, पिंटू मोरे यांच्यासह अन्य सदस्य, आलास माळभागावरील तरुण कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ७८व्या स्वातंत्र्यदिनी ७८ रक्तदात्यांनी रक्तदान करून भारतमातेला वंदन केल्याबद्दल स्टार सहारा सेवाभावी संस्थेने आणि सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब निशानदार यांनी विशेष आभार मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.